नमस्कार, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मुरमुऱ्याचे लाडू. सोपी अशीच रेसिपी आहे, पण एखाद वेळेस लाडू फारच कडक होतात, मग फुटल्याच जात नाही. तर आज आपण इथे अगदी मस्त कुरुम कुरुम असे मुरमुऱ्याचे लाडू बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने झटपटही तयार होतो किलोच्या प्रमाणात. चला तर मग सुरुवात करूया. तर मुरमुऱ्याच्या लाडूसाठी इथे आपण किलोच्या प्रमाणात लाडू बनवणार आहोत. तर अर्धा किलोचं हे पाकिट आहे. तर पॅकिंगचेच मी इथे हे मुरमुरे घेतले आहेत. तुम्ही हवं तर असे सुटे जे मिळतात तेही मुरमुरे घेऊ शकतात. तर अर्धा किलो हे मुरमुऱ्याचे पाकिट आहे. आता आपण वाटीच्या प्रमाणातही मोजून घेऊयात. तर इथे पाववाटी एवढे यात शेंगदाणे घेतले. अजून शेंगदाण्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी अधिक करू शकता. आता मुरमुरे आपण या वाटीने मोजून घेऊयात. तर ही पहिली वाटी, खाली ताट थोडंसं लहान आहे म्हणून मी एका दुसऱ्या भांड्यात मुरमुरे मोजून घेते. त्यानंतर आता ही इथे दुसरी वाटी, आता घेऊयात तिसरी वाटी आणि त्यानंतर आता ही चौथी वाटी. तर बरोबर इथे 4 वाटे एवढे हे मुरमुरे भरले आहेत. खाली जे थोडेफार सांडले होते ते धरून सर्व 4 वाट्या या वाटीनेच मोजून घेतले आपण 4 वाट्या. तर अर्धा किलोचं मुरमुऱ्याचं पाकिट बरोबर इथे संपलं आहे. ते जे भांडं घेतलं होतं तेही भरलं. आता दोघं मुरमुरे आपण एकत्र करून घेऊयात. त्याआधी आपण मुरमुरे थोडेसे चाळून घेऊयात, म्हणजे थोडीफार धूळ माती किंवा बारीक अशी वाळू असते तीही मग गळून जाईल. तर हे काही जास्त नाही पण थोडीशी अशी बारीक पावडर आहे तर ती सर्व अशी निघून जाईल. तर या पद्धतीने इथे मी सर्व मुरमुरे चाळणीने चाळून घेते. थोडीफार बारीक कण असतात तेही मग निघून जातात. तर हे पहा, या पद्धतीने इथे एवढेही बारीक अशी पावडर निघाली. तर इथे सर्व मुरमुरे मी एका भांड्यात टाकून घेतले. 4 वाटी एवढे मुरमुरे आहेत. वजनी म्हणाल तर अर्धा किलोचं पाकिट होतं आणि एवढे असे यात शेंगदाणे घेतले आहेत. अजून शेंगदाणे कमी अधिक करू शकता किंवा वाढवू शकता. या वाटीनेच मोजून 4 वाट्या मुरमुरे भरले. आता याच वाटीने आपण गुळही मोजून घेऊयात. तर शेंगदाणे मुरमुरे आपण या वाटीने मोजून घेतले. आता इथे गूळ चिरून घेऊयात. हवं तर तुम्ही असेल तर गुळाची पावडरही वापरू शकता किंवा गूळ किसूनही घेऊ शकता. आता इथे मी 4 वाटीसाठी 1 वाटी एवढा चिरलेला गूळ घेतला. त्यानंतर आता आपण थोडे शेंगदाणेही घेतले आहे म्हणून अजून इथे एक पाव वाटी एवढा गूळ वाढवून घेऊयात. कमी गूळ हवा असेल तर 1 वाटी गूळ घेऊ शकता, पण सव्वा वाटीत बरोबर असे गोड होतात लाडू. तर सव्वा वाटी एवढा गूळ घेतला 4 वाटी मुरमुऱ्यासाठी. आता त्यानंतर इथे मुरमुरेही आपण सर्व एका भांड्यात काढून घेतले. तर मुरमुरे मस्त कुरकुरीत आहे. तर हे पहा, अगदी हाताने चुरून पावडर होते. तर जर मुरमुरे वातट असेल तर तुम्ही थोडेसे कढईमध्ये गरम करून घेऊ शकता. इथे मी मुरमुरे थोडे शेकणार नाही आहे.
तर आता गॅसवर कढाई ठेवून घेतली, यात घालूया शेंगदाणे. शेंगदाणे भाजून घेऊयात. मुरमुरे तुमचे थोडे वातड चिवट असतील तर सुरुवातीला असे मुरमुरे थोडेसे गरम करून घ्या. शेंगदाणे भाजून घेतले, काढून घेतले आणि असे जाडसर हे कुटून घेतले. आता त्याच कढाईमध्ये 1 चमचा एवढे साजूक तूप घातले. यात घालूया आता चिरलेला गूळ. सव्वा वाटी चिरलेला सर्व गूळ यात घातला आणि मध्यम आचेवर गूळ आता आपण वितळून घेऊयात. सुरुवातीला थोडासा कडक असा होतो, म्हणजे वितळल्या जात नाही लवकर, थोडेफार खडे असतील तर, पण गॅस मंद किंवा मोठ्या आचेवर करायचा नाही, मध्यम आचेवरच गूळ वितळून घ्यायचा. आता सर्व गूळ वितळत आला आहे, याला उकळी आल्यासारखं होतंय, तर तेव्हा मात्र आपण हा गुळाचा पाक तपासून पाहूयात. तर एका वाटीमध्ये मी असं पाणी घेतलंय, यात आता थोडासा गुळाचा पाक टाकायचा आणि पाण्यात जर अशी गोळी होत असेल हलकी मऊ अशी, तर हे पहा बरोबर अशी गुळाची गोळी होते, म्हणजे आपला पाक योग्य आहे. बरोबर जास्त आता मोठ्या आच किंवा मंद आच करायची नाही. तर यात आता कुटलेले शेंगदाणे घालूयात आणि पटकन असे मुरमुरेही घालूयात. गॅस अजिबात मध्यम किंवा मोठ्या आचेवर करायचा नाही, मंद आचेवरच ठेवायचा आणि मंद आचेवर ठेवून हे सर्व मुरमुरे आपण या कढईमध्ये मिक्स करून घेऊयात. तर हे पहा मोठी कढाई आहे आणि मुरमुरेसुद्धा जास्त आहेत, म्हणून थोडंसं मी लहान चमचा घेतला आणि लहान चमच्याने हे पाकात सर्व चांगलं मिक्स करून घेते. तर अगदी सर्व मिक्स झालं. गॅस मी आता बंद केला. मगाशीच मिक्स करताना सर्व गॅस बंद करून हे चांगलं मिक्स करून घेतलं, नाहीतर मग पाक कडक होतात आणि लाडू वळले जात नाही, फारच काळा असा मग गूळ होऊन जातो. म्हणून पटकन गॅस बंद करायचा, मंद आचेवर मिक्स करून घ्यायचं पटकन आणि मग तेव्हाच गॅस बंद करायचा. तर हे पहा या पद्धतीने मी गॅस बंद करून सर्व चांगलं मिक्स करून घेतलं. आता गरमागरम लाडू असा थोडा पाण्याचा हात लावायचा आणि मग लाडू असे वळून घ्यायचे किंवा कढई खाली उतरवून घेऊ शकता. जोपर्यंत गरम असतं तोपर्यंतच पटपट हे लाडू वळल्या जातात. याला आकार देत बसायचे नाही, आधी लाडू वळून घ्यायचा मग नंतर आकार द्यायचे. थोडेसे जेवढे आपल्याला जमतील तेवढे लाडू असे पटपट वळून घ्यायचे, मग नंतर थोडं कोमट झाल्यावरही आपण गोलाकार देऊ शकतो. आता कढई मी खाली घेतली, थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि हवा तेवढा मुरमुरे घ्यायचे आणि जेवढा लाडू हवा आहे तेवढा असा वळून घ्यायचा. तर पटकन हा लाडू वळला जातो. आता दुसराही लाडू पाहू शकता, याच पद्धतीने आपण दुसराही लाडू वळून घेतला. थोडा पाण्याचा हात लावायचा आणि जेवढा लाडू वळायचा तेवढे मुरमुरे घ्यायचे. थोडंसं गरम असं आहे म्हणून पाण्याचा हात लावायचा. तर अर्धा किलोचं सर्व मिश्रण मी यात मिक्स करून घेतलं. तर बरोबर 20 ते 25 लाडू किंवा 27 ते 28 लाडू तयार होतात.
तर या पद्धतीने आता आपण सर्व लाडू वळून घेऊयात. मदतीला कोणी असेल तर दोघी मिळून केलं तर पटपट वळले जातात. मग पुन्हा हे मिश्रण थंड होतं, मग लाडू वळल्या जात नाही. आता मी इथे एक सुरुवातीला 9-10 लाडू वळून घेतले. पटकन बांधल्या जातात हे लाडू. आता हे थोडंसं थंड झालं आहे. तर हे पहा, एवढे असे मस्त लाडू आपले वळल्या गेले. आता हे पहा, लाडू तर वळल्या जातात पण अगदी असा गोळा होत नाही. लाडू खूप सैल होतात आणि मग पटकन मुरमुरे खाली पडतात. म्हणजे हे थंड झाले आहे. तर काय करायचं, पुन्हा ही कढई आपण गॅसवर ठेवूयात आणि मंद आचेवर हे पुन्हा गरम करून घेऊयात. जसजसा गूळ वितळतो तसतसं हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं. जास्त मोठ्या आचेवर करायचं नाही, नाहीतर मग गूळ कडक होतो. मंद आचेवरच ही कढाई गरम करून घ्यायची आणि हे पहा, गॅसवरच मस्त गरम गरम हे लाडू असे वळून घ्यायचे. तर पटकन हे लाडू बांधले जातात. नवशिक्यांसाठी सांगते, आधी थोडंच घ्यायचे, एक पाव किलो एवढे मुरमुरे आणि किंवा 2-3 वाटी एवढेच मुरमुरे घ्यायचे आणि थोडं थोडं करून पाहायचं. म्हणजे काय होतं की हातालाही चटके लागत नाही. मदतीला कोणी असेल तर पटकन वळले जातात, मदतीला कोणी नसेल तर पुन्हा पुन्हा हे कडक होतं आणि मग गरम करावं लागतं. असं न करता एकदाच सर्व लाडू वळता येतात. मस्त अशी मुरमुऱ्याची लाडू आपली इथे तयार आहे. तर बरोबर अर्धा किलोमध्ये एक 27 ते 28 लाडू तयार होतात. लहान मोठे करत असाल तर एक 28-29 लाडू बरोबर होतात. तर इथे मी या ताटातही आणि काही जास्तीचे शिल्लक होते तेही एका लहान प्लेटमध्ये काढून घेतले. तर हे पहा, मस्त गोल आणि मुरमुऱ्याचाही चुरा झालेला नाही. जास्त आपण दाबून बांधले लाडू तर अगदी मुरमुऱ्याचा चुरा होऊन जातो. तर मुरमुरेही अख्खे अख्खे दिसले पाहिजे. तर आता एक लाडू आपण तोडून पाहूयात. वरून जरी आपण आदळला तरी लाडू फुटत नाही. जोपर्यंत की आपण हाताने तोडत नाही तोपर्यंत लाडू अजिबात तुटत नाही. पाक जर पुढे गेला तर जास्तच लाडू कडक होतात, म्हणून जास्त पाक शिजवायचा नाही. तर हे पहा, मस्त खुसखुशीत कुरकुरीत असे आपले मुरमुऱ्याचे लाडू तयार आहेत. अगदी झटपट. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कमेंटद्वारेही सांगा. गुड रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.